अडथळा निर्माण होणार नाही याची आपण दक्षता आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी घ्यायची आहे.
नक्की का? मग आवाज अजून येऊ दे. अरे जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था. आज इथे माझ्या गर्लफ्रेंडनी मौका बघून मला धोका दिलेला आहे. काय सांगू तुम्हाला. अरे तुम्ही हसताय, तुम्ही हसताय, पण माझ्या जेलाला लय लागलेलं आहे, लय लागलेलं आहे. ते तुमच्यासमोर सगळ्यांच्या साक्षीने इथे मी आमहत्या आत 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 मला दुःख एवढं आलंय, साला शब्द पण विसरलोय, शब्द पण येत नाही. बियर जा, जास्त बियर प्यायल्यावर आपण साईडला जाऊन काय करतो? सुसाईड करतो. ती सुसाईड करायला मी ते आलेलो आहे, कारण माझ्या गर्लफ्रेंडनी आपल्याला धोका दिलेला आहे. प्रिया, सगळ्यांसमोर इथे मी सुसाईड करणार आहे, मरणार आहे मी इथे, मरणार आहे, मरणार आहे, मरणार आहे.
पिलू,
बाबू,
पिलूला पाहिलंय का माझ्या?
सोना,
बाबुडी,
पकोडी,
चिकुडी,
मपोडी,
निगडी,
बालेवाडी, हिंजेवाडी, एक गप घ्या
बिबेवाडी, पिंपरी चिंचवडी. हे तुझं नाव काय रे खरं खरं?
घ्या घ्या, स्वतःच्या बॉयफ्रेंडचं नाव विसरली. घ्या.
सॉरी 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 सॉरी, सांग ना सांग ना.
अगं ओंकार नाव आहे ना. मग
हा हा हा, ओंकुडी ओंकुडी ओंकुडी, तू तू तिकडं टाकीवरती काय करतो एवढ्या रात्रीचा?
काय करतोय म्हणजे आपण सुसाईड करायला आलो इथे.
अच्छा, झालं की सांगा, मी येते मग.
येडे, सुसाईड म्हणजे काय जेवायला नाही आलोय? झालं की सांग येते मग.
मग?
अगं मी जीव देणार आहे, जीव.
हा माहिती मला, तू रोज जीव देतो माझ्यावर, रोज दिवस रात्र जीवच देत असतो. एक काम कर ना, तू ना तू ना ए शाहरुख वाली पोज मार, मी ना फोटो पाडते. हा
साला शंभर पोरींमधनं हिलाच निवडायचं होतं आपल्याला. अरे जीव देतोय म्हणजे मरणार आहे, डेथ होणार आहे आपली.
तू
ए, उडी मारणार, ए, खलास.
तुझी डेथ होणार आहे?
मग
पण तुझी डेथ का होणार आहे? अरे तू तर माझी पाईपलाईन आहे यार.
अगे पाईपलाईन आहे, लाईफलाईन असत. साला कोण मुलगी निवडली आपण?
हा हा माहितीये मला लाईफलाईन असतं, पण आपलं प्रेम तर पाईपलाईन मध्ये जुळलं ना ग्राउंडातल्या.
हा.
आठव आठव आठव, ग्राउंडातल्या पाईपलाईन मध्ये आपलं प्रेम कसं सांडपाण्यावानी वाहिलंय.
हा.
जुळ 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 सुळ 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 पचक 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 पचक.
हा. हा. याला वाहणाऱ्या पाणीमध्ये पचाक पचाक काय करते?
ते पचक पचक काही पाण्याचा आवाज नव्हता.
ए ए ए थांब जरा, तू आलाला कसली पण आठवण करून द्या. मी माझा निर्णय ठाम आहे, आपण आज जीव देणार म्हणजे देणार.
अरे पण तू का जीव देणार आहे ओंकुडी?
अरे कारण तू मला मेसेज नाही केला काल रात्री, बाबूने खाना खाया क्या म्हणून.
काय? अरे पण मी तुला फोनवर बोलले होते ना की अ, बाबू जेवला का?
अरे येडे, बाबू जेवलीस का हे पोरं पोरींना विचारतात, कोणाला पण विचार.
हा काय?
पोरी मग हा काय काय हा काय पोरी काय विचारतात पोरांना, बाबूने खाना खाया क्या.
अच्छा, असं असतं का ते?
अच्छा असं म्हणजे असंच असतं ते. तू मला नाही विचारलं बाबूने खाना खाया क्या म्हणून मी आपण उडी मारणार आहे आता इथे.
नाही नाही नाही, सॉरी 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 सॉरी, माझं चुकलं. सॉरी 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 सॉरी, माझं चुकलं.
हे नको करू, हे नाहीच कॉमेडी वाटत आहे.
सॉरी सॉरी सॉरी, मला माफी द्या धनी, मला माफी द्या धनी.
कोण धनी?
तू धनी.
कधी झालो मी धनी?
अरे आपलं लग्न झालं ना.
कधी लग्न झालं? येडी बिडी झाली आहे काय तू?
ए, तू येडाबिडा झाला काय? मागच्या होळीला भांग पिऊन झांग झाला आणि माझी मांग भरलीस त्या.
भांग झांग मांग लय अमक झुलवते तू आज.
हे बघ, यमक जुलवते, पण पण भांग तर भांग पिऊन तू झांग झाला आणि माझी मांग भरली म्हणजे तू माझा धनी झाला. असं असा चेहरा असा चमकत होता त्या दिवशी, असं टक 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 असं तेज आला होता चेहऱ्यावर एकदम.
अगे येडे, चंदेरी ऑइल पेंट फासलं होतं चेहऱ्याला म्हणून चमकत होता तो, तुला बघून नव्हता चमकत काय. पण आपल्या मांग भरली म्हणे. मी काय तुझा धनी बिनी नाही, मी जीव देणार आहे आता इकडच्या इकडे.
ए, मांग भरली म्हणजे धनी आहे तर धनी आहे.
नाही नाही मला सांगते.
नाही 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 धनी, असं करू नका, उडी बिडी मारू नका. तुम्हाला तुम्हाला आपल्या होणाऱ्या पोराची शपथ आहे.
अरे कुठला पोरगा? ज्या हॉटेलमध्ये खाल्लंच नाही त्याचं बिल कशाला मी भरायचंय?
जेवला ना हॉटेलमध्ये, पण चार चार दिवसांनी भीक मागून मागून बडीशेप कोणी खाल्ली आहे?
अरे पण बडीशेप खाल्ली म्हणून काय तू बिल भरून घेशील काय हॉटेलचं? असं नसतं.
हा ठीक.
आईला
एक एक ए, या ना आता खाली टाकीवरनं.
मला जीव द्यायचा आहे, मी आधीच सांगतोय.
ए किती लाडानी सांगायचं रे तुला, प्रेमाने बोलून झालं आता. आ, जास्त लाडा घेऊ नको, तू खाली ये वांकुडी, तू तू खाली ये, नाही तर मग ए नाही तर मग तुला सोडला. चल हा, कोणाशी पण लग्न करेन.
सोडला?
अरे एवढी पोरं छप्पन नवरे तयार होतील इथं माझ्यासाठी.
ऐकलं काय?
हा, टाळ्या वाजवा, नवरा व्हाल तेव्हा कळेल काय आहे ते. आता तयार होत आहे असं खळीवर जाऊ नका, खळीचे लय बळी पडले तिथे लाईन मध्ये.
ए
अं, मला सांगते ए मुझे छोड़ कर जो तुम जाओगे बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे.
ए
सुनिया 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 मिनिया खोने जे काय आहे ते, जे काय गाणं आहे ते मला सांगते, मला सांगते.
हा, येताय येताय, कशाला मरायला गायचंय, गाणं येत नाही, आठवत नाही.
कोण पण तयार होईल, कोण नाही तयार होणार आहे तुझ्या बरोबर करायला.
तू ये ना खाली, आपण
अगे आलो ना आता खाली आलोय मी, खाली आलोय असं समज मला.
असा खाली आलाय तू, मधला अभिनय कुठे गेला?
मग मग केला मी अभिनय. जा, तुला काय रील करायची असेल गाण्यावर, प्रेम म्हटलं की ह्या आजकालच्या पोरींना रीला करायच्या असतात.
हा हा हा,
कुठे जाल तिकडे आपल्या रीला शूट करा प्रेमाच्या नावाखाली.
एवढ्या काय चिडतो? रिलाच्या शेवटी तुला पप्पी देते ना.
हा मग चालेल, I like it.
हा हम्म. ये आता लायकीत.
Like it वर तू ये लायकीत असा विनोद केला बाबू.
हा,
पोलीस आहे का देईन त्यांच्या हवाले आणि सांगेन अरेस्ट करा, या विनोदावर अरेस्ट करायला लावीन मी.
नो नको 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 नको, मी येते माझ्या लायकीत, मी असे विनोद नाही करणार.
हा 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 या ये रील तू पप्पी देणार ना मला?
हा हा हा.
हा दे. मारते कशाला?
तू काल काय विसरला होता?
हा हा मी काल काय विसरलो होतो?
काल तू काय विसरला होता सांग.
मी काल काय विसरलो होतो?
काल तू काय विसरला होता? काल काय विसरला होता सांग.
आ, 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 म- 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 मला आठवत नाही मी काल काय विसरलो. मी हा रीलच्या आधी मी तुला पप्पी देतो, मग तू मला पप्पी देते ते ना.
ते नाही रे ते, अरे काल तू काय बोलला होता मला?
काल मी तुला बोललो होतो कोण बघत नाही, चल पटकन.
तुला मार खायचे धंदे करतो रे. काल रात्री तू मला काय बोलला होता सांग.
मग मी अच्छा फोनवर, हा हा फोनवर मी तुला बोललो होतो बाबूला आता झोप आली, बाबू आता झोपू झोपू करणार, मग बाबू चांगले चांगले कपडे घालणार, कारण आपल्याला स्वप्नात पण भेटायचं असणार.
हा हा, हम्म. भेटलास?
पुढे
आलास मला भेटायला स्वप्नात? मी अख्खी तयार होऊन झोपलेले, तू का नाही आलास?
येडे, स्वप्नात भेटायला यायची जबाबदारी माझी नाही आहे, तुझीच आहे ती जबाबदारी. मला तुझ्या स्वप्नात भेटायला.